बाजारातून तीनशे लिटरचा एक फ्रीज खरेदी करणं, त्यामध्ये श्रद्धाच्या मृतदेहाचे तुकडे अनेक दिवस ठेवणं, घरामध्ये दुर्गंधी पसरू नये म्हणून अगरबत्ती लावणं, जिथं श्रद्धाच्या मृतदेहाचे तुकडे केले त्या बाथरूमला, घराला सतत ॲसिडनं धुवून स्वच्छ करणं, कोणतीही शंका येऊ नये म्हणून रात्री दोन ते तीन वाजता घरातनं बाहेर पडून मृतदेहाची विल्हेवाट लावणं. आफताबनं केलेला हा गुन्हा जर का तुम्हाला एखाद्या थ्रिलिंग चित्रपटासारखा वाटत असेल तर तुम्ही अगदी योग्य आहात, कारण की dexter ह्या अमेरिकन वेबसिरीजमधनंच आफताबनं ही कल्पना घेतली असं त्यानं पोलिसांना सांगितलं. मनोरंजन मिळावं आणि लोकांनी सतर्क राहावं म्हणून निर्माण केलेल्या या गुन्हे दाखवणाऱ्या वेब सिरीज, मालिका, चित्रपट हे बघूनच गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय का हा महत्त्वाचा प्रश्न पडतोय. मालिका, चित्रपट, सेन्सर बोर्डची कात्री नसलेल्या वेब सिरीज आणि इतर साहित्याला समाजाचा आरसा असं म्हणतात. पण गुन्हे दाखवणाऱ्या ह्याच मालिका बघून आरोपींना गुन्हे कसे करायचे, केलेले गुन्हे लपवायचे कसे, याचे धडे मिळतायत का हा प्रश्न अस्वस्थ करून टाकतोय. कारण देशातलं गुन्हेगारीचं प्रमाण कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढत चाललंय. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालानुसार दोन हजार एकवीस मध्ये भारतात एकोणतीस हजार दोनशे बहात्तर हत्येंची प्रकरणं नोंदवली गेली. दोन हजार वीस मध्ये हीच संख्या एकोणतीस हजार एकशे त्र्याण्णव इतकी होती आणि आता दोन हजार एकोणीस मध्ये ही संख्या अठ्ठावीस हजार नऊशे पंधरा इतकी झाली होती. अर्थातच गुन्हेगारीमध्ये वाढ होताना दिसतीये. महिलांवरच्या गुन्ह्यांमध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे आणि यामध्ये देशाची राजधानी दिल्ली सगळ्यात असुरक्षित आहे. राज्यानुसार वेगवेगळ्या गुन्हेगारीचं प्रमाण जर का बघितलं तर दोन हजार एकवीसला झारखंडमध्ये सर्वाधिक हत्या झाल्या होत्या. राजस्थानमध्ये सर्वाधिक बलात्काराच्या प्रकरणांची नोंद झाली. अपहरण आणि दरोड्याच्या बाबतीमध्ये दिल्लीचा पहिला क्रमांक आहे, तर अंमली पदार्थांच्या तस्करीमध्ये पंजाब नेहमीप्रमाणे पहिलाच आहे. अवैध शस्त्र जप्तीच्या बाबतीमध्ये उत्तर प्रदेश पहिल्या क्रमांकावर आहे आणि सगळ्यात जास्त चार्जशीट ह्या गुजरातमध्ये नोंदवल्या गेल्या आहेत. हा सगळा अहवाल नोंद झालेल्या गुन्ह्यांचा आहे, पण जे गुन्हे नोंदच झालेले नाहीयेत आणि अद्याप उघडकीसच आले नाहीयेत त्यांच्या आकडेवारीचं काय? यावरून गुन्हेगारीचं भीषण वास्तव तुमच्या लक्षात येईल. याला खतपाणी देण्याचं काम गुन्हेगारी विश्वावरती आधारित मालिका, चित्रपट आणि वेबसिरीज करताय का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मध्यंतरी डर हा चित्रपट बघून एकतर्फी प्रेम करणाऱ्या प्रेमवीरांचं पेव त्या काळामध्ये फुटले होते. धूम बघून बँक लुटण्याचे प्लॅन बनवणाऱ्या तरुणांच्या टोळ्या आजवर पोलिसांनी पकडल्या आहेत. स्पेशल छब्बीस हा चित्रपट बघून भारतातील प्रसिद्ध सोन्याच्या दागिन्यांचे व्यापारी टी बी झेड यांना लुटायचा प्रयत्न करणाऱ्या टोळीला सुद्धा पोलिसांनी पकडलं होतं. खोसला का घोसला हा चित्रपट आल्यानंतर एकाच प्लॉटची अनेक जणांना विक्री केल्याच्याही घटना उघडकीस आलेल्या होत्या. कबीर सिंग आणि मुन्नाभाई एमबीबीएस या चित्रपटानंतर अनेक तोत्या डॉक्टर उदयाला आले होते. बंटी और बबली बघून अनेक जणांनी पैसे कमवण्याचा सोपा मार्ग असं समजून तोच मार्ग स्वीकारला. शूटआउट ॲट लोखंडवाला ह्या चित्रपटातील विवेक ओबेरॉयच्या भूमिकेनं प्रभावित होऊन गुंडांच्या एका टोळीनं एका छोट्या मुलाचं अपहरण करून त्याची हत्याही केली होती. दृश्यम हा चित्रपट पाहून खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्लॅन केल्याच्याही घटना समोर आल्या. चित्रपटाच्या प्रभावानं घडलेल्या गुन्हेगारी घटनांची अशी कितीतरी उदाहरणं आपण देऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, गुन्हेगारी प्रवृत्तीला जर चित्रपटांमुळे चालना मिळत असेल तर ह्यावरती निर्बंध लादले पाहिजे का? आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.